तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. दस्तनोंदणीत मिळकतीच्या ओळखीची खूण बंधनकारक, राज्य सरकारच्या अधिनियम दुरुस्तीला राष्ट्रपतींची मान्यता. राज्य सरकारने नोंदणी अधिनियम कायद्यात नुकत्याच केलेल्या दुरुस्तीला राष्ट्रपतींनी मान्यता दिली असून दस्तनोंदणी करताना मिळकतीची ओळख पटवणारे चतुर्सीमेचे वर्णन देताना त्यासोबतची खूण देणे बंधनकारक करण्यात आले आहे. त्यासाठी नव्याने काही कागदपत्रांची आवश्यकता नसली तरी पूर्वीप्रमाणेच आवश्यक कागदपत्रे जोडावी लागणार. जगप्रसिद्ध टेस्ला साताऱ्यात उभारणार इलेक्ट्रिक वाहन प्रकल्प. कंपनीकडून CKD युनिटसाठी जागेचा शोध. भारतात नोकऱ्यांसाठी टेस्लाकडून भरती सुरू. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात बोरचा सपाटा, जमिनीचा फुकाटा. बोर घेणाऱ्यांची संख्या वाढली 3 पटीने, 200 ते 300 फुटांवर निघतोय धुराळा. पाणी पातळी 400 ते 500 फुटांवर. भारत सहन करणार नाही आण्विक ब्लॅकमेलिंग. पाकिस्तानशी चर्चा होईल तर केवळ दहशतवादावरच आणि POKवरच. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पाकिस्तानला स्पष्ट शब्दात ठणकावले. कारवाई केवळ स्थगित, पुन्हा आगळीक केल्यास चोख प्रत्युत्तर. भारताने ध्वस्त केला दहशतवाद्यांचा आत्मविश्वास. वाहन असणाऱ्यांना घरकुल नाहीच, लाभार्थ्यांमधून नाराजीचा सूर. घरकुलांना जाचक अटींचा विळखा, घराचे स्वप्न अपूर्णच. सर्व्हर डाऊनमुळे सर्वेक्षणाच्या कामात अडथळा. अवकाळी नुकसानीचे पंचनामे करा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचना, शेतकऱ्यांना दिलासा. अवकाळी पावसामुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीबाबत तातडीने पंचनामे करा, अशा सूचना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या. शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अवकाळी पावसाने जिल्ह्यामध्ये दानादान. बाजरी, मका, कांदा पिकांचे नुकसान, घरावरील पत्रे उडाले. करमाड परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. IPL 17 मे पासून पुन्हा सुरू. BCCIकडून सुधारित वेळापत्रक जाहीर, 3 जूनला फायनल होणार. उच्च प्रतीच्या केळीलाही योग्य भाव नसल्याने नाराजी. जाहीर केल्यानुसार भाव मिळण्याची गरज. जाहीर झालेल्या दरापेक्षा नेहमीच केळीला दर कमी मिळतोय, यामुळे शेतकरी हतबल झालाय. ऑपरेशन सिंदूरनंतर सायबर हल्ल्यांचा आकडा 15 लाखांवर. डेटा चोरी, महत्त्वाच्या सेवा विस्कळीत करणे हा हल्लेखोरांचा मूळ हेतू. अपघातग्रस्ताला तातडीची मदत करणाऱ्याला 25,000चे बक्षीस. शासनाची राहवीर योजना परिवहन विभागाकडून होणार अंमलबजावणी. जिल्हाधिकारी करणार योग्य व्यक्तींची निवड. ॲग्रीस्टॅक कामात टाळाटाळ करणाऱ्या अधिकाऱ्यांवर त्वरित कारवाई करणार, पालकमंत्री बावनकुळे यांची ग्वाही. 31 मे पर्यंत 100% शेतकऱ्यांची नोंदणी करा, खरीप हंगाम आढावा बैठकीमध्ये मागणी.
केळीचे 7 कोटी रोपे उपलब्ध होणार. महाराष्ट्रात टिश्यू कल्चर केळी रोपांची निर्मिती करणाऱ्या 15 ते 20 लॅबकडे गेल्या वर्षीप्रमाणे यंदा देखील शेतकऱ्यांनी आगाऊ नोंदणी केली. यंदा जून, जुलै व ऑगस्ट या पावसाळी हंगामासाठी एकूण 7 कोटी केळी रोपे उपलब्ध होतील. पहिले ते पाचवी त्रिभाषा सूत्र नकोच, मराठी अभ्यास केंद्राच्या सभेत अभ्यासक व सर्वपक्षीयांचा एकमताने ठराव. वर्धा बाजार समितीत होणार तीळ खरेदी, जिल्हा प्रशासनातर्फे समितीला सूचना, शेतमाल आणण्याचे शेतकऱ्यांना आवाहन. देशातील 32 विमानतळं पुन्हा सुरू करण्याची तयारी. भारत पाकिस्तान संघर्षामुळे विमान उड्डाणे सरकारने बंद केली होती. दिल्लीत वेळापत्रकावर परिणाम होण्याची शक्यता. मराठवाड्यातील धरणांची पाणी पातळी 32% खाली, लघु प्रकल्पांमध्ये केवळ 21% जलसाठा, जलसंपदा विभागाचा दैनंदिन अहवाल. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्राला अवकाळीचा तडाखा, पिकांनी टाकल्या माना, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. पावसात वीज, झाड पडून 2 जणांचा मृत्यू, अनेक ठिकाणी घरांचीही पडझड. पंतप्रधान नरेंद्र मोदींची अचानक आदमपूर हवाई तळाला भेट, ऑपरेशन सिंदूरमधील योद्ध्यांची कौतुकाने पाठ थोपटली. एसटीमध्ये लवकरच मोठी नोकर भरती, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची घोषणा. न्यायालयाने स्थगित केलेली भरती पुन्हा सुरू होणार. एसटी महामंडळाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी भविष्यात 25,000 स्वमालकीच्या बसेस घेणार आहेत. या बसेस चालवण्यासाठी मनुष्यबळाची गरज लागणार असून चालक व वाहक पदाबरोबरच अन्य काही पदे भरण्यासाठी एसटी महामंडळात लवकरच मोठी भरती करण्याची घोषणा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली. शस्त्रसंधीचे उल्लंघन आम्ही करणार नाहीच, पाकिस्तानची DGMOच्या चर्चेवेळी भारताला स्पष्ट ग्वाही. पाकचे शेपूट मात्र वाकडेच, पुन्हा गोळीबार, ड्रोन पाडले. राज्यातील शासकीय रुग्णालयांमध्ये एका परिचारिकेवर 2 रुग्णांची जबाबदारी. आरोग्य विभागात परिचारिकांची हजारो पदे रिक्त. 105 हेक्टरमधील केळी बागा जमीनदोस्त. रावेर तालुक्यात वादळी पावसाच्या तडाख्यात 4.72 कोटींचे नुकसान, महसूल प्रशासनाचा प्राथमिक अंदाज. मक्याचे कणसे आणि कांदे मातीमोल होणार. पाकिस्तानला 1971 नंतर प्रथमच बसला मोठा दणका. 52 पेक्षा अधिक वायुसैनिकांचा मृत्यू, 12 एअरबेसवर भारताने हल्ले केले. कांदा बीजोत्पादकांच्या पदरी निराशा, मधमाशांनी पाठ फिरवल्याचा परिणाम, लाख रुपये खर्च करून पदरात पडतात 30,000 रुपये.
सरकार कर्जमाफी करणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. आमचं सरकार शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन पूर्ण करणार आहे, अशी ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोमवारी छत्रपती संभाजीनगर येथे पत्रकारांशी उपमुख्यमंत्री शिंदे बोलत होते. त्यावेळी त्यांनी सरकारची आता तर सुरुवात झाल्याचं सांगितलंय. त्यामुळे पुन्हा शेतकरी कर्जमाफीची चर्चा सुरू झाली आहे. जम्मू काश्मीर आंतरराष्ट्रीय सीमेवर शांतता, पाकिस्तान वठणीवर गोळीबार नाही, जनजीवन सुरळीत होण्याची आशा. भारताने 4.24 लाख टन साखर निर्यात केली. चालू हंगामात 8 लाख टन साखर निर्यात होईल. सोलापूर जिल्ह्यातील दुष्काळ संपवण्यासाठीच मी खासदार, प्रणिती शिंदे यांची ग्वाही. 24 गावांचा पाणी प्रश्न सोडवणार. मंगळवेढ्यातील 24 गावांचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी खासगी संस्थेच्या वतीने सुरू असलेल्या कामांची माहिती त्यावेळी त्यांनी दिली. गोनेवाडी या गावी भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. सीमेवर शस्त्रसंधीनंतर बाजार सुसाट, 16 लाख कोटींनी गुंतवणूकदार श्रीमंत. सेन्सेक्सचा 7 महिन्यांचा उच्चांक. IT, metal, realty व शेअरटेकच्या शेअर्समुळे खरेदीमुळे बाजाराला बळ. तेलंगणा व आंध्र प्रदेशमधील कापूस बियाणे यवतमाळ जिल्ह्यात दाखल. पेरणी हंगाम सुरू होण्यापूर्वी यवतमाळ जिल्ह्यात तेलंगणा व आंध्र प्रदेश, कर्नाटक या राज्यांमधून कापूस बियाणे दाखल होत आहेत. 14 वर्षांचा विराट प्रवास थांबला. कोहलीची कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती, सोशल मीडियावरील पोस्ट. हमीभावाने शेतीमाल खरेदीसाठी POS machine, biometric face ऑथेंटिकेशनही असणार बंधनकारक. केंद्रीय कृषी मंत्रालयाने कडधान्य आणि तेलबिया हमीभावाने खरेदीसाठी पॉस मशीनचा वापर करण्याचा निर्णय घेतलाय. तसेच शेतकऱ्यांचे बायोमेट्रिक फेस ऑथेंटिकेशनही बंधनकारक असेल. खरीप 2025-26 पासून खरेदीसाठी ही प्रक्रिया वापरली जाईल. हमीभाव खरेदीतील गैरप्रकार टाळून खऱ्या शेतकऱ्यांना फायदा होण्यासाठी हे बदल केल्याचे केंद्र सरकारचे म्हणणे आहे. वादळी पावसाचे ढग कायम. विदर्भ व मराठवाड्यामध्ये काही भागात 4 दिवस पावसाचा इशारा. राज्यात पावसासाठी पोषक हवामान कायम आहे. राज्यात ठिकठिकाणी वादळी पाऊस हजेरी लावत आहे. तसेच पुढील 4 दिवस राज्यातील काही भागात वादळी वाऱ्याला, वादळी पावसाला पोषक हवामान असल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे. मोफत विमान पकडा पण अमेरिका सोडा, बेकायदेशीरपणे राहणाऱ्यांना परत पाठवण्यासाठी ट्रम्प यांची योजना. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.